शेवटी तुम्ही करता या दौऱ्यामागचं मागचं काय कारण होतं सकाळी आहे महाराष्ट्रात दोन हजार चोवीसमध्ये मध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेश घुसखोरांना प्रमाणपत्र देण्याचा घोटाळा सामोर आहे दोन लाख चोवीस हजार अर्ज आता देवेंद्र फडणवीस सगळे रद्द केले आहे येथेही मी काय ऐकलेले आहेत काय घुसखोर इथे घुसलेले आहेत काय अशा प्रकाराने खोटे कागदपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र मी परवा मालेगावला गेलो होतो तिथे असे चाळीस लोकांनी बनावटी कागदाद्वारा प्रमाणपत्र मिळून पासपोर्ट घेतलेले पळून थोडे देशातच थोडे शेती सो बाग सोनाजी आता वाडा जो भाग आहे इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात टायर कंपन्या आलेल्या आहेत ज्या कंपन्यांना इतर राज्यांनी बॅन केलेल्या आहेत त्यामुळे इथं मोठं प्रदूषण होते कुठलंही शासकीय यंत्रणे कारवाई करत नाही मला आत्ता सांगितलं ता अर्धा तास पूर्वी आमच्या इथला भाजप नवीन अध्यक्षांनी बोड तो जिल्हाधिकारी बोललो प्रदूषण महामंडळाचे सचिव एम पी सी बी चे ढाकणे यांच्यात बोललो दोघांनी कारवाई करायचं मान्य केलंय अठ्ठेचाळीस तासात ता कारवाई होणारा भिवंडी महामार्ग रस्ताच खड्ड्यात खड्ड्यात रस्ता राहत नाही